सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळ्यात एक्याऐंशी जोडपे विवाहबद्ध. परभणी शहरातील जिंतूर रोडवरील महात्मा फुले विद्यालयाच्या मैदानावर संबोधी अकादमी, महाराष्ट्र आणि सामाजिक न्याय विभाग, महाराष्ट्र शासन यांच्या वतीने परभणी येथे चोवीसावा सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळा रविवार दिनांक एक जून संपन्न झाला. या सोहळ्यात एकूण एक्याऐंशी जोडपे विवाहबद्ध झाले. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, राष्ट्रवादी काँग्रेस श प चे जिल्हाध्यक्ष माजी आमदार विजयराव गव्हाणे, युवक प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख, डॉक्टर सिद्धार्थ भालेराव, कुणाल कांबळे, संबोधी अकादमीचे अध्यक्ष तथा आयोजक भीमराव हत्तीअंबीरे, रितेश काळे, बी एच सहजराव, मिलिंद सावंत, डी आर तुपसुंदर, तारा खंदारे आदी उपस्थित होते. प्रास्ताविकात हत्तीअंबीरे म्हणाले की, संबोधीने चोवीस वर्षांपासून सातत्य ठेवून बौद्ध, हिंदू, मुस्लिम असे सर्वधर्मीय तीन हजारपेक्षा जास्त जोडप्यांचे मोफत विवाह लावले आहेत. लग्न ही एक आवश्यक बाब आहे, त्यावर अनावश्यक खर्च होतो तो कमी झाला पाहिजे. आणि यावेळी संबोधीच्या वतीने करण गायकवाड यांची स्वच्छता निरीक्षक आरोग्य श्रेणी एक पदी पदोन्नती झाल्याबद्दल भीमप्रकाश गायकवाड यांचाही सन्मान करण्यात आला. मंगल परिणय विधी भदंत पय्याबोधी थेरो नांदेड यांच्या हस्ते व हिंदू पद्धतीचे विवाह माटेगावकर गुरु यांच्या हस्ते संपन्न झाले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ममता पाटील यांनी तर आभार भगवान जगताप यांनी मानले.
सम्मा संबुद्धस्स.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा
सदा सोती भवन्तु ते. मना साधु साधु साधु. बुद्धं नमामि.
सुदारुणन्तं मेतम्बुसेखविधिना.
डॉक्टर सिद्धार्थजी भालेराव साहेब, चेअरमन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सहकारी सूतगिरणी पेठ शिवनी यांचं स्वागत गौतमजी साळवे करतील.
काढून घ्या व्यवस्थित. साव अर्धा का आधी मग वगळतो. आणि सर्वांनी भगवा बुद्धं
बुद्धो भगवा बुद्धं
भगवंतं अभिवादेमि.
भगवन्तं सुरामेरय मज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि.
तिसरणेन सद्धि पंचशीलं धम्मं साधुकं सुरक्षितं कत्वा अप्पमादेन.